हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान असाल आणि आम्ही पण एकदम मजेत आहोत. आणि छान मस्त असं दिवाळीचं आता काम सुरू आहे. आता लवकरच दिवाळी येणार आहे म्हणून भरपूर काही शॉपिंग झालेली आहे, जी तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतेच. पण त्या अगोदर ना काही गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत आणि ज्या तुमच्यासोबत पण आजकाल घडत असेल, ज्या नवीन आई असेल किंवा ज्यांचे 2-3 वर्षाचे, 1-2 वर्षाचे बाळ असेल, तर त्यांना पण या गोष्टीमधनं जावं लागत असेल, त्याच गोष्टी मी आज तुमच्यासोबत शेअर करते की म्हणजे आता मायरा नोव्हेंबरमध्ये 9 नोव्हेंबरला ती पूर्ण 3 वर्षाची होते आणि तिला 3 कंप्लीट होऊन चौथं लागणार आहे. पण ना या 3 वर्षामध्ये ना मी खूपशा गोष्टीला सफर करते आहे. म्हणजे खूपशा गोष्टी म्हटलं तर सगळ्यात पहिले वेट गेन आणि त्याच्यामुळे ना अवेळी जेवण, स्ट्रेस असतं भरपूर, म्हणजे मुलांची चिडचिड, मग आपली पण चिडचिड, कामाची धावपळ आणि प्रत्येक गोष्ट आपल्या बाळाला कशी चांगली मिळेल, कसं छान खानपान मिळेल, आणखी तिची झोप, प्रत्येक प्रत्येक गोष्टीचं ना खूप टेन्शन असतं. जेवलं नाही की टेन्शन, झोप नाही झाली बाळाची की टेन्शन. म्हणजे ना बाळावर आपण इतकं पूर्ण आपलं संपूर्ण वेळ घालवत असतो आणि त्याच्यामुळे ना आपण स्वतःकडे ना अजिबात लक्ष देत नाही. हे माझं नाही, प्रत्येक आईचं असते. आणि टायमिंग मॅनेजमेंट हे ते आपण किती जरी म्हटलं तरी पण नाही शक्य होत. कारण की ना ज्या आया पर्टिक्युलरली म्हणजे घरी असतात ना, त्यांचं तर अजिबातच नाही होत. त्यांच्यासोबत सोबतच मुलं असतात दिवसभर, खाणं पिणं झोपणं प्रत्येक गोष्टीमध्ये आई असते. माझं तरी असंच आहे की माहिराला ना दिवसभर मी लागते प्रत्येक गोष्टीमध्ये. म्हणजे मी दिसली नाही की खूप रडणं चालू होऊन जाते तिचं, कारण की मी घरी असते त्यामुळे मी दिवसभर दिसते तिला, त्यामुळे तिला ना प्रत्येक वेळेस मीच पाहिजे असते डोळ्यासमोर. तर या सगळ्या गोष्टी होत आहे आणि त्याच्यामुळे ना माझं सेल्फ पॅम्परिंग काहीच होत नाही. म्हणजे मी स्वतःकडे इतकं दुर्लक्ष करते ना आजकाल की म्हणजे ना मला अजिबात कुठल्याच गोष्टीला वेळ मिळत नाही किंवा असेल तरी मी तो माहिरामध्येच युटिलाइज करते की तिला छान छान पदार्थ देणं, तिची झोप, तिच्या काही गोष्टी, तिच्यासोबत खेळणं, हे ते प्रत्येक गोष्टीमध्ये ना फक्त माहिरा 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 असते माझं. पण आता मी डिसाईड केलेलं आहे की माहिरासोबत सोबत मी स्वतःची पण काळजी घेणार आहे. आणि आता ती 3 वर्षाची पूर्ण होत आहे. आता तिला भरपूरशा गोष्टी बोलता येतात, कळतात, समजतं चांगलं वाईट, म्हणजे भरपूरशा गोष्टी कळतात तिला, आता समजायला लागलेलं आहे तिला. आणि आता थोडी मोठी होत चालली आहे माहिरा, त्यामुळे मला असं वाटतं की मी पण आता स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे. कारण की या टेन्शनमुळे या म्हणजे दुर्लक्षामुळे ना माझ्या बॉडीवर खूप जास्त इफेक्ट होतो आहे. सगळ्यात मेन महत्त्वाचं म्हणजे की वजन खूप झपाट्याने वाढतं आहे माझं. या 3 वर्षामध्ये तर इतकं वजन वाढत चाललेलं आहे ना, आणि या 1-1.5 वर्षामध्ये तर खूप जास्ती. तर त्याच्यामुळे ना मला काही गोष्टी सफर कराव्या लागत आहे. प्रत्येक आईला जावं लागतं, पण माझं प्रत्येकाचं शरीर वेगवेगळं असतं, पण माझं तर ना खूप लवकर वजन वाढतं, कमी पण लवकर होतं, पण म्हणजे कमी व्हायला तर खूप वेळ लागतो म्हणा तसा, पण ना वाढणं तर खूप झपाट्याने होतं. तर त्याच्यामुळेच ना मी आता विचार केलेला आहे की आता मी पूर्णपणे आपलं लक्ष ठेवणार आहे, आपल्या म्हणजे बॉडीकडे लक्ष देणार आहे आणि त्याचसाठी ना मी काही मागवलेलं पण आहे. तर हे आहे सगळ्यात महत्त्वाचं वेट मशीन. तर यांनी मला म्हटलं की मी यांना सांगितलं की माझं वजन खूप वाढतं आहे, तर त्यामुळे ना मला वेट मशीन एक मागवून द्या. कारण की कसं असतं ना की आपण घरी असतो तर आपण सगळ्या गोष्टी डिपेंड असतात नवऱ्यावर आणि काही पण पाहिजे असेल तर नवऱ्यालाच सांगावं लागतात, तेव्हाच आपल्याला सगळं मिळतं. मी जॉब करत नाही, जॉबलेस आहे, त्यामुळे तर या सगळ्या गोष्टी चालतातच. <laughs> ज्या घरी राहते त्यांना माहिती असेल. तर माहेर आपण मोठं म्हणजे आहे म्हणा, मी हाऊसवाईफ आहे, होममेकर आहे, पण कितीही म्हटलं तर पैसा लागतोच आणि त्यासाठीच ना मी यांना बळजबरीने <laughs> म्हटलं तरी चालेल, कारण की यांचं म्हणणं असं होतं की वेट मशीनची काय गरज, तू असंच कमी कर, ते बघून बघून काय होणार आहे, म्हणजे काही फरक जाणवेल का तुला. पण मी म्हटलं की नाही, मला वेट मशीन यासाठी पाहिजे की मी जे पण खाते आणि ज्या गोष्टी अवॉइड करते त्याने मला पूर्ण दिवसामध्ये काय बदल होतो आहे, माझ्या बॉडीमध्ये किती कमी होत आहे, खरंच होत आहे की नाही, काय वर्किंग होत आहे, तर त्याच्यानुसार मला कळेल. आणि असं असते ना की जी गोष्ट आपण डोळ्यांनी बघतो ना ती लवकर आपण म्हणजे शिकतो किंवा लवकर कळते आपल्याला, तर म्हणूनच मी ही वेट मशीन मागवली. याचा रिव्ह्यू मी एका व्हिडिओमध्ये बघितला होता आणि तो त्यांनी सांगितलं की चांगली आहे, तर म्हणून विचार केला की हीच मागवावी. ही थोडी महाग आहे, म्हणजे 1400ला वगैरे मला पडले, 1399ची आहे समथिंग. तर मला असं वाटते की आता बघू आपण याचा परफॉर्मन्स कसा आहे तर, पण मला असं वाटलं की एकचदा मागवायची आहे तर चांगलीच मागवावी. तशा तर 300-400पासनं आहेत मशीन, पण ही मला चांगली वाटली आणि रिव्ह्यू चांगले वाटल्यावर मी म्हटलं ना की आपण जे बघतो ना ते आपल्याला लवकर कळतं, म्हणून मी पण हीच मागवली. <laughs> मला थोडी महाग वाटली आणि यांनाही हेही म्हणाले की मशीन थोडी महाग आहे, दुसरी बघ, पण मी म्हटलं की नाही, आता एकचदा मागवायची आणि जर ही चांगली आहे, मी हिचे रिव्ह्यू बघितले आहे, तर आता मी हीच मागवते. तर मी ही मशीन मागवली आणि आता सगळ्यात पहिले ना यामध्ये मी हिचं इन्स्टॉलेशन कसं आहे ते बघते. तर काहीच नाही, सिम्पल आहे अगदी. यामध्ये ना फक्त सेल टाकायचे आहे, जे यांच्याकडूनच मिळाले, पण माझ्याकडे ना मला ते दिसलेच नाही, बॉक्समध्ये होते. तर मी माझ्याजवळ होते हे छोटे 2 सेल, तर ते मी लावले. पण मला खूप क्युरिओसिटी होती की सुरू होते की नाही, काही प्रॉब्लेम तर नाही, आणि माझं वजन किती आहे ते पण मला माहिती नव्हतं, ते सगळं मला चेक करायचं होतं. आणि माझ्यासोबत सोबत पण ना माहिराला पण खूप क्युरिओसिटी होती की मम्मा हे काय करते आणि काय मागवलेलं आहे. तर म्हणून ना मी ही मशीन मागवली. आणि आता बघू सगळ्यात पहिले की माझं वजन किती आहे. मला खूप जास्त एक्साइटमेंट आहे त्या गोष्टीची. तर सगळ्यात पहिले मी चेक केलं तर माझं वजन ना 66.9 आहे, जे माझं खूप अति जास्त वाढलेलं आहे. अति म्हणजे खूपच जास्ती, कारण की माझी हाईट खूप जास्ती नाही आहे. माझी हाईट एक या ॲव्हरेजमध्ये माझं वजन ना म्हणजे 50 वगैरे भरपूर झालं, म्हणजे 50 ठीक आहे, भरपूर नाही पण ठीक आहे. पण माझं एकदम 66.9 म्हणजे 67, तर म्हणजे इतकं वजन म्हणजे की वाढलेलं आहे माझं की भयंकर. आणि ते मला ना आता खरंच कमी करायचं आहे. पण क्रेविंग्स खूप असतात मला, भयंकर क्रेविंग असतात. पण त्या क्रेविंग्स जेवढं मला जमेल ना मी तेवढं अवॉइड करेल. आणि माझं वेट लॉस म्हणजे मला असं खूप जास्त शरीराला ताण देऊन, स्वतःला ताण देऊन करणं नाही आवडत. मला जेवढं झेपते, जेवढं मला आवडते तेवढंच मी करते, जेवढं मला जमते. आणि त्याच्यानंतर ना मी बऱ्याचशा अजून गोष्टी पण मागवलेल्या होत्या. वेट लॉसचं तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये मी दाखवतच आहे, तर ते तुम्ही नक्की बघा माझे सगळे व्हिडिओज आणि सांगा काही चुकलं असेल तर ते पण सांगा. तर वेट लॉससोबत आपण मशीन बघितली आणि आता मी तुम्हाला दाखवते की मला ना बेडशीट हव्या होत्या, तर त्यामध्ये मी बेडशीट मागवली. ही म्हणजे 2 बेडशीट मागवल्या, ही एक मागवली आणि छान वाटली मला. आणि ही काहीतरी 700ची वगैरे आहे, दोन्ही पण 600-700च्या दरम्यान आहे. दोन यात पिलो कवर आहे आणि ही डबल बेडची आहे बेडशीट. तर यामध्ये एक हा कलर मागवला, पण हा थोडा लाईट कलर आहे म्हणून थोडा विचार आला मला की कशी नीट राहील की नाही, कारण की माहिराच्या म्हणजे खेळणं, खाणं पिणं पण कधी होतं बेडवर आणि खूप मस्ती, तर त्याच्यामुळे ना हे लाईट कलर शक्यतो वापरत नाही मी, पण मला आवडली ही म्हणून मी मागवली. पण आता ठीक आहे, मागवलेली आहे तर बघू पुढे. तर दुसरी कुठली आहे ते मी नंतर दाखवते. आता माहिराला खूप एक्साइटमेंट आहे की मीच काढते, मीच करते, तर मी म्हटलं ठीक आहे. तर मी हे एक ना शॉर्ट टॉप मागवलेला आहे. टॉप म्हणजे हे शर्ट आहे ॲक्च्युली, टॉप आणि शर्टचं दोघांचंही कॉम्बिनेशन आहे. आणि यांच्यासाठी पण मागवलेलं आहे मी बन्यान वगैरे, त्याचाही कॉम्बो मागवलेला आहे. आणि ही ना एक बॅग मागवली मी, जी मला खूप खूप आवडली, काहीतरी 650ला वगैरे पडली मला, पण इतकी आवडली ना मला की खूपच आवडली. मी दाखवते तुम्हाला. आणि या दोन लिपस्टिक, तुम्ही म्हणाल काय करतायत एवढ्या लिपस्टिक, पण ना मला लिपस्टिकचं कलेक्शन ना मला जमा करायचं आहे आता. मला कलर शेड माझ्याकडे खूप कमी आहे, म्हणून मी म्हटलं आता ऑफर सुरू आहे, मेगा ऑफर, तर छान मस्त ना हात धुवून घ्यायचे. त्यामुळे ना मी मस्त अशा या दोन परत लिपस्टिक मागवल्या, जो डार्क थोडासा ब्राऊन आणि एक पिंक कलर आहे हलकासा.
तर थोडे डिफरंट शेड आहे. ऑलरेडी माझ्याकडे असेच दोन कलर आहे, पण हे थोडे डार्क आहे, ते माझ्याकडले थोडे लाईट, थोडेसे वेगळे आहे. आणि हे बघा, मी आता हे टॉप दाखवते, म्हणजे शर्ट दाखवते. तर या टाईपचं आहे हे. कसं वाटते? खूप जास्त कलरफुल वाटते का सांगा मला. घालून मी कधीतरी दाखवेल कुठे जाईल तेव्हा. आता सध्या तर नाही घालून दाखवत मी, कारण की आता मी जर हे काही करायला लागली ना तर माहेराचं तिचं सुरू होऊन जाईल. त्यामुळे मग हे एक शर्ट मागवलं मी. हे काहीतरी मला 400ला वगैरे पडलं. आणि त्यासोबत सोबत बघा अजून मी पुढे काय मागवलेलं आहे. शर्टची क्वालिटी एकदम मस्त आहे, बिंदास घेऊ शकता पाहिजे असेल तर. कॉमेंट मध्ये लिंक टाईप करा, लिंक पण देईल मी. आणि अजून या व्यतिरिक्त ना सगळ्यात पहिले मी तुम्हाला बॅग दाखवते की बॅग कशी आहे, क्वालिटी कशी आहे. पण इतकी इतकी आवडली मी की माझ्या बोलण्यावरून कळत असेल तुम्हाला बॅग किती छान आहे. हे बघा, कलर पण खूप मस्त आहे, छान असा. हा कलर ऑलरेडी आहे माझ्याकडे, तरी पण मी हाच कलर, कारण की मला ना असं खूप जास्त मी म्हणजे खूप कलेक्शन असलं तर आपण कलर चॉईस करू शकतो. पण मला ना माझ्याकडे बॅगचं कलेक्शन खूप असं नाही, माझ्याकडे एकच बॅग आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितली असेल तीच आहे, ज्यामध्ये माहेराची बॉटल आणि नॅपकिन, डायपर वगैरे एखादं एवढं सामान येतं आणि एखाद दोन खाण्यापिण्याच्या वस्तू. तर या एवढं सामान आलं पाहिजे याच दृष्टीने मी बॅग बघते आणि ही पण तशीच आहे. तर सगळ्यात पहिले ना मी बॅग, यामध्ये काय असतं ना, बॅगमध्ये मायराला क्युरिओसिटी असते, तर ते सगळे पॉलिथिन पेपर सगळे तिने काढले आणि यामध्ये दोन कप्पे आणि एक अशी आतमध्ये एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे. तर असं आहे, छान आहे, मस्त मटेरियल आहे, एकदम चांगला आहे, कलर छान आहे आणि दिसायला पण एकदम स्टँडर्ड आहे, छान आहे. मला तर फार आवडली. आणि याची जी म्हणजे हँडल दिलेले आहेत याचे, हे पण असे ना याच्यामध्ये दिलेले आहेत, संकल्प टाईपमध्ये, काय म्हणतात त्याला, त्यामध्ये दिलेलं आहे. आणि म्हणजे मला तर खूप आवडली. बाकी जास्त नाही सांगत तुम्हाला. म्हणजे हे बघा, हे अशी दिसते. तर कशी वाटली बॅग हे पण नक्की सांगा, कारण की मला तर खूप खूप आवडली. आणि त्याच्यानंतर ना दुसरं काय मागवलेलं आहे, तर याच्यामध्ये ना मायराची इतकी लुडबुड चालू होती ना की प्रत्येक गोष्टीमध्ये ना मीच ओपन करते, मीच ओपन करते. त्यामुळे मला ना म्हणजे काय करावं हेच समजत नव्हतं की एकही वस्तू मला देत नव्हती. तर त्याच्यामुळे ना तिच्या हातातून घेणं पण खूपच डिफिकल्ट होत होतं, कारण की तिचं रडणं चालू होईल, म्हणून कसं तरी तिला ॲडजस्ट करून मला बघावं लागत होतं. तर हे दुसरं टॉप आहे, हे पण मी तुम्हाला दाखवते की हे कसं आहे. तर हे पण सेम त्याच फॅब्रिकमध्ये आहे, सेम तेच पॅटर्न आहे, कलर फक्त चेंज आहे. हा पण थोडा डार्क वाटतो आहे का, म्हणजे असा थोडा चमचम असं नाही ना. ॲक्च्युली मला तर आवडले हे दोन्ही शर्ट, पण माहीत नाही घातल्यावर कसे दिसतील, मी अजून चेक पण नाही केले. आणि मी रिटर्नचं पण व्हिडिओ थोडा मी लेट एडिट करते, त्यामुळे मी अजून रिटर्न पण नाही केलेलं आहे, माहिती नाही कसे दिसतात काय दिसतात.
ही एक बेडशीट मागवलेली आहे, स्ट्रेचेबल आहे, खालून म्हणजे असं कवर दिलेलं आहे. तर या टाईपची आहे बेडशीट, ही पण एकदम छान आहे. ही पण लाईट कलरमध्ये मागवलेली आहे मी. तिथे तर त्याच्यामुळे ना बेडशीट खूप खराब होतात, डाग लागले की पूर्ण बेडशीट खराब होऊन जाते आणि डाग पण निघत नाही मग काही काही. तर त्यामुळे ना हा पण थोडा लाईटच मागवला मी, माहीत नाही का बरं. तर म्हणजे यावेळेस ना मी दोन्ही बेडशीटचे जे कवर आहेत म्हणजे कवर दिलेलं होतं, म्हणजे खालून पूर्ण कवर्ड होईल ही असं दिलेलं होतं आणि म्हणजे फिक्सवाली होती ती बेडशीट. तर यावेळेस ना मी अशाच मागवले दोन्ही कलर. आणि ना ही एक बॅग मागवली मी, कारण की ना मला कधी माहेरी जायचं असते ना आणि कुठे बाहेर जायचं असते तर मला ना सामान माहेराचं भरपूर असतं, डायपर, खाणं पिणं, पाण्याची बॉटल, नॅपकिन, एखादे ड्रेसचा सेट, तर हे सगळं ना, आणि माझं काही सामान, माझं तर कमी पण माहेराचंच खूप असतं. तर त्याच्यामुळे ना मला ना अशी बॅग पाहिजे होती की जी छोटी असेल दिसायला पण ना सामान भरपूर येईल. तर ही ना मला यांनी सजेस्ट केली की ही बघ, ही छान आहे, तर म्हणून ना मग मी ही घेतली. यामध्ये भरपूर असे कप्पे आहेत, म्हणजे माझे छोटे छोटे सगळे सामान माहेराच्या काही क्लिप्स म्हणा किंवा नॅपकिन म्हणा, जे ना एका ह्याच्यात झालं ना तर खूप मेसी होऊन जातं. आणि यामध्ये ना भरपूर असे पॉकेट दिलेले आहेत ना, जे ज्याच्यामध्ये ना छान मस्त असं सामान ठेवता येईल. छोटे छोटे मायराचे क्लिप्स, बो, हे ते खूप काही काही असतं छोटे छोटे सामान. तर त्याच्यामुळे ना याच्यामध्ये भरपूर असे छोटे छोटे छान पॉकेट दिलेले आहेत, त्यामध्ये ठेवता येईल. आणि खास म्हणजे ना की याला खालून अशी एक चेन दिलेली आहे, जे आपण ओपन केली ना तर ती अजून मोठी होते बॅग. तर हे पॅटर्न आहे बॅगचं, हे बघा आता केवढी मोठी झाली. आणि त्याच्यामुळे जी फर्स्ट चेन दिसते ना तुम्हाला तेवढी बॅग दिसते आणि आपण चेन काढली की अजून मोठी होते. त्यामुळे भरपूर सामान म्हणजे आपण एक दिवसाच्या ट्रिपमध्ये बेसिक जर छोटे जवळपास असेल तर आपण ही घेऊन जाऊ शकतो. तर त्यामुळे माझ्यासाठी खूप युजफुल आहे. आणि त्यानंतर ना या बॅगमध्ये ना एक प्रॉब्लेम असा झाला की त्याची चेन निघालेली होती, म्हणून मला ना ही बॅग रिटर्न करून दुसरी मागवावी लागेल. तर मी यांना सांगितलं तसं की रिटर्न करून ना मला हीच हाच कलरमध्ये सेम दुसरी मागवून द्या. तर ही होती आमची शॉपिंग. भरपूर अशी शॉपिंग झालेली आहे आणि चालूच आहे काही ना काही. दिवाळी म्हटलं की वर्षातून की शॉपिंग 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 हेच चालू असतं. आणि यामध्ये ना इतका खर्च होतो ना पैसा की भरपूर. दिवाळी म्हटलं की भरपूर खर्च असतात. आणि त्यानंतरच ना मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवते, कारण की भरपूर मी सांगितलं आज भरपूर काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की नक्की सांगा. पण माझं हे मदरहूड ना मी खूप खूप एन्जॉय करते. मायराला मी जेवढा वेळ द्यायचा ना तेवढा वेळ देते, त्यापेक्षाही जास्त देते. त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष होत आहे, पण मी आता स्वतःची पण काळजी घेणार आहे मायरासोबत सोबत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.